अध्यक्ष दक्षिण आदरणीय निलेशजी जाधव साहेब यांना मी विनंती करतो की आपण या प्रसंगी मनोगत व्यक्त.
I T police media, E D I T police media, फौज तो तेरी सारी है, पर विपक्ष में भी मेरा नेता आर एस एस पे भारी है. औरंगाबाद येथे आर एस एसच्या विरोधामध्ये मोर्चा काढून नागपूर येथील रेशमबागच्या आर एस एसच्या शाताऱ्यावर लाथ मारणारे आदरणीय सुजातदादा आंबेडकर, या जिल्ह्याचे जिल्हाध्यक्ष देवाभाऊ हिरवाळे उर्फ पुष्पाभाऊ झुकेगा नहीं साला, या जिल्ह्याचे प्रभारी माननीय प्रदीपजी वानखेडे साहेब, या ज्येष्ठ नेता शरदजी वसतकर साहेब, माजी जिल्हा अध्यक्ष तथा जिल्हा परिषद सदस्य आदरणीय राजाभाऊ भोजने साहेब, सन्माननीय माननीय व्यासपीठ, तालुका कार्यकारिणी, जिल्हा कार्यकारिणी आणि उपस्थित असलेल्या माझ्या माता भगिनी, माझ्या युवक मित्रांनो, आज वंचित बहुजन आघाडीचे शिवशिलादार आपल्या नगरीमध्ये आलेले आहे आणि निर्धार मेळावा आहे. निर्धार करायचा आहे की येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये नगरपालिका असो, जिल्हा परिषद असो, पंचायत समिती असो, या सर्व निवडणुकांमध्ये वंचित बहुजन आघाडीचा कार्यकर्ता जोही उमेदवार असेल त्यांना जास्तीत जास्त मतांनी विजयी केला पाहिजे, हा आज निर्धार करायचा आहे. आजपर्यंत आपण आपल्या जिल्ह्याचा इतिहास बघितला तर काँग्रेसची जिल्हा परिषद मध्ये सत्ता होती, राष्ट्रवादी सहकारी होते, नगरपालिकेमध्ये बीजेपीची सत्ता होती, सेनेवाले त्यांना सहकारी होते. या सर्व चोरांनी मिळून पन्नास वर्षापूर्वी असलेले आपले प्रश्न जसेचे तसे ठेवून त्यांच्या नातेवाईकांना, त्यांच्या मित्रमंडळींना फक्त मोठं काम करण्याचं काम केलं. परंतु येणाऱ्या काळामध्ये जिल्हा परिषदच्या वतीने आपली सत्ता आली तर ज्या पद्धतीने श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर अकोल्यामध्ये प्रत्येक शेतकऱ्याच्या धुरावर खत आणि बियाणे नेतात, त्याच माध्यमातून सुजातदादाच्या माध्यमातून बुलढाणा जिल्ह्यामध्ये शेतकऱ्यांच्या धुऱ्यावरती खत आणि बियाणे नेण्याचं काम करू. मित्रांनो, तुमच्या खामगाव तालुक्यामध्ये, संग्रामपूर तालुक्यामध्ये बरेचसे हिंदुत्ववादी झाकणझुले आहेत. त्या झाकणझुल्यांना सांगायचं आहे, जे बजरंग दलाचे आहे, विश्व हिंदू परिषदेचे आहे, दादा यांनी या जिल्ह्यामध्ये एक दरोडा घालण्याचा प्रयत्न चालू केलेला आहे, खंडणी घेण्याचं काम चालू केलेलं आहे. विनाकारण मुस्लिम बांधवांना, बौद्ध बांधवांना, गरीब जनतेला, जे शेतकरी आपल्या गाईला म्हशीला विकण्याचं काम शेत आपल्या बाजारामध्ये करतात, रीतसर पावती वगैरे करतात, तरी सुद्धा ते त्या गाड्या अडवून खंडणी मागण्याचं काम करतात, त्यांना मारण्याचं काम करतात. पण त्या झाकण झुल्यांनाही सांगतो, मी सुद्धा हिंदू आहे. आता कशा तसं उत्तर आम्ही दिल्याशिवाय राहणार नाही. हिंदू हिंदू सनातनी हिंदूंचा मी निषेध करतो. दोन दिवसात एक झाकण झुल्या बीजेपीचा बोलला की नाशिकमध्ये मुस्लिम बांधवांना दुकान लावू देणार नाही आणि हिंदूंनी त्यांच्या दुकानावरच कुठलीही वस्तू घ्यायची नाही. त्याही झाकण झुल्याला सांगतो, हिंदू त्यांच्या स्टॉलवरतून सामान घेतल्याशिवाय राहणार नाही. या प्रसंगी सांगतो, आपले नेते श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर महाराष्ट्राचा दौरा करत आहे, प्रत्येक जिल्ह्यात जात आहे. त्यांच्याच पावलावर पाऊल ठेवून आदरणीय सुजात दादा सुद्धा महाराष्ट्रामध्ये प्रत्येक जिल्ह्यामध्ये जाऊन निर्धार मेळावा घेत आहे. परंतु मित्रांनो, रात्र वैर्याची आहे, त्याचप्रमाणे दिवस सुद्धा वैर्याचा आहे. येणाऱ्या काळामध्ये वंचित बहुजन आघाडीचा कार्यकर्ता जिल्हा परिषदच्या सभागृहात गेला पाहिजे, पंचायत समितीच्या सभागृहात गेला पाहिजे, नगर परिषदच्या सभागृहात गेला पाहिजे. त्या पद्धतीने आपण काम केलं पाहिजे. ज्या ज्या वेळेस हिंदू मुस्लिम दंगे घडून आणले त्यावेळेस काँग्रेसची भूमिका हे मौन असल्यासारखी असते. ज्या वेळेस मुस्लिम बांधवांवरती अन्याय होतो त्यावेळेस सुद्धा एखादा काँग्रेसचा झाकण झुल्या त्यांची बाजू घेतो का? घेतो का? फक्त त्यांची बाजू घेण्यासाठी, संघर्ष करण्यासाठी आमची युवा नेते सुजात दादा आणि श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर असतात. हिंदूंवरती अन्याय बाळासाहेब, मुस्लिमांवरती अन्याय बाळासाहेब, आदिवासींवरती अन्याय बाळासाहेब, सर्व जाती धर्मांवरती जिथं जिथं अन्याय होतो तिथं बाळासाहेब. मग का हो, तुम्हाला जर बाळासाहेब तुमच्या संकटात पाठीमागे उभं राहणं चालते तर मतदानासाठी का नाही रे बाळा? अरे विचार करा, जर इथं सध्या बाळासाहेबांच्या माध्यमातून महाराष्ट्रामध्ये सत्ता आली तर या झाकण झुल्यांची तुमच्याकडे वर डोळे करून पाहण्याची नजर राहणार नाही, एवढं या प्रसंगी सांगतो. दादांचं अनमोल असं मार्गदर्शन आपल्याला ऐकायचंय. बऱ्याचशा स्टेजवरचे.